नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, काल आपण एक व्हिडिओ बघितला आणि त्याच्या माध्यमातून आपण पाहिलं की परीक्षा परिषदेने एक महत्त्वाची सूचना आपल्या वेबसाईटला प्रसिद्ध केली होती की जे विद्यार्थी BEd किंवा DEdला ॲपियर होते आणि ज्यांनी TET परीक्षा दिली तर अशा उमेदवारांनी आपल्या DEd किंवा BEdचा रिझल्ट लागल्यास बरोबर परीक्षा परिषदेला कळवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुमचा रिझल्ट डिक्लेअर केला जाईल किंवा शो होईल. आता पहा, त्या संदर्भामध्ये तुमचं जे गुणपत्रक आहे तर ते तुम्हाला कशा प्रकारे अपलोड करायचे, बरेच जण या ठिकाणी तिथं जाऊन बऱ्याच जणांनी दिलेलं आहे. म्हणजे हस्तपोस्ट जर तुम्ही केला असेल तरी सुद्धा चालणार होतं, ईमेल केला तरी चालेल, आपण काल पाहिलं. परंतु बऱ्याच जणांच्या मनामध्ये एक संभ्रम आहे आणि तो म्हणजे किती तारखेपर्यंत हे द्यायचं आहे. तर याबद्दलचीच माहिती आपण पहा या आजच्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून पाहूया आणि नेमकी प्रोसेस कशी आहे अपलोड करण्यासाठीची तर ती प्रोसेस सुद्धा आपण थोडक्यात पाहूया. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर या ठिकाणी तुम्हाला जी नोटिफिकेशन आहे ती या ठिकाणी पहा दिसेल, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी TET, आणि या ठिकाणी हे जे प्रसिद्धी निवेदन आहे तर ते या ठिकाणी दिलेलं आहे. तर ते आधी आपण सुरुवातीला पाहूया. तर याच्यामध्ये पहा की या ठिकाणी जर तुम्हाला हे नोटिफिकेशन तुम्ही वाचलेलं असेल तरी सुद्धा आपण या ठिकाणी पहा थोडक्यात पाहूया की याच्यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे. तर बघा, परीक्षा परिषदेकडे तुमची जी व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे की तुम्ही परीक्षा उत्तीर्ण झालाय म्हणजे काय की तुमचा DEd किंवा BEdचा निकाल लागलेला असेल, समजा 1 जूनला तुमचा निकाल लागलेला असेल तर 1 जुलैपर्यंत किंवा 30 जूनपर्यंत तुम्ही परीक्षा परिषदेला कळवणं गरजेचं आहे आणि गरजेचं होतं. या संदर्भामध्ये पहा, ज्यावेळेस परीक्षा आपली किंवा जे ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू होते तर त्याच वेळेस या बाबतीमध्ये जे पत्रक होतं ते प्रसिद्ध झालेलं होतं की तुमचा निकाल लागल्यापासून, म्हणजे पहा TET परीक्षेचा निकाल नाही तर तुमचा BEd असेल किंवा तुमचं DEd असेल तर याचा निकाल लागल्यापासून तुम्हाला ते परीक्षा परिषदेला कळवायचं होतं. आता कळवायचं कसं, यासाठी जी काय प्रोसेस आहे या बाबतीमध्ये बरेच जण या ठिकाणी विचारणा करत होते. त्यावेळेस मी बऱ्याच जणांना सांगितलं की तुम्ही डायरेक्टली ऑफलाईन त्या ठिकाणी जाऊन हस्तपोस्ट म्हणजे परीक्षा परिषदेच्या जे कार्यालय आहे पुण्यामध्ये तिथं जाऊन तुम्ही जमा करा. आता या बाबतीमध्ये आज म्हणजे काल नोटिफिकेशन आलेलं आहे की तुम्ही मेल सुद्धा करू शकता आणि आज अजून याच्यामध्ये काही बदल झालेला आहे. आता याच्यामध्ये काय सांगितलं ते सुरुवातीला पहा की 1 महिना कालावधी सादर करणं अनिवार्य आहे. विहित मुदतीमध्ये गुणपत्रक वा अन्य वैध प्रमाणपत्र उमेदवारांनी जर सादर केलं नाही तर त्याचा निकाल स्वतंत्रपणे जाहीर करण्यात, म्हणजे जर तुम्ही जमा केलं, जर तुम्ही जमा केलं तर निकाल हा स्वतंत्रपणे जाहीर होईल असे ठिकाणी कळवण्यात आलेलं होतं. तरी आता या अनुसार उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याच वेळच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक, म्हणजे तुमची परीक्षेला तुम्ही बसलेला होता तर त्याच संधीमध्ये तुम्ही परीक्षा पास झालेला आहात. समजा तुम्ही मे मध्ये परीक्षेला बसला असाल तर मे मध्येच किंवा जून मध्ये परीक्षेला बसला असाल तर जूनच्याच अटेम्प्टमध्ये तुम्ही परीक्षा उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. गुणपत्रक वा अन्य वैध प्रमाणपत्र व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल 1 महिना कालावधीत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयात ईमेलद्वारे, पोस्टाद्वारे किंवा हस्तपोस्ट. मला बऱ्याच जणांचे फोन आल्यानंतर मी सगळ्यांना सांगितलं तुम्ही हस्तपोस्ट द्या, कारण त्यावेळेस पोस्टाद्वारे किंवा ईमेलद्वारे ते ऍक्सेप्ट करतील असं सूचना नव्हती. त्यामुळे बऱ्याच जणांना मी हा ऑप्शन सांगितला होता की तुम्ही त्या ठिकाणी जाऊन लगेच जमा करा एका महिन्याच्या कालावधीमध्ये. आता एक लक्षात ठेवायचं आहे की आता नेमकी काय सूचना आहे, तुम्ही ईमेलद्वारे करू शकता, आपण कालच्या ह्याच्यामध्ये पाहिलं. जर तुम्ही हस्तपोस्ट करू शकत नसाल कारण बरेच जण पुण्यापासून खूप लांब असणार आहेत, पोस्टाद्वारे सुद्धा या ठिकाणी वेळ लागेल. त्याच्यामुळे आता ही वेबसाईट ही लिंक आहे, ती लिंक देण्यात आलेली आहे. या लिंकवरती जाऊन तुम्हाला तुमची माहिती भरायची आणि तुमचं जे गुणपत्रक आहे ते अपलोड करायचे. आता या ठिकाणी बऱ्याच जणांच्या मनामध्ये काही प्रश्न आहेत की सर आमच्या कॉलेजने अजून आम्हाला गुणपत्रक दिलं नाही तर मग आम्ही काय अपलोड करायचं. तर लक्षात ठेवा इथं काय म्हटलेलं आहे की गुणपत्रक वा अन्य वैध प्रमाणपत्र. वैध प्रमाणपत्र याचा अर्थ काय होतो की समजा तुमच्याकडे तुमचा ऑनलाईन रिझल्ट लागलेला असेल, ऑनलाईन रिझल्ट लागला असेल, त्याची तुमच्याकडे प्रिंट असेल तर ती प्रिंट किंवा त्याची जी PDF आहे ती PDF तुम्ही अपलोड करू शकता, तर ते चालणार आहे, ते वैध असेल. तुमच्याकडे कॉलेजने दिलेलं गुणपत्रक किंवा युनिव्हर्सिटी दिलेलं गुणपत्रक नसेल तरी चालेल, तुमच्याकडे जी ऑनलाईन PDF तुम्हाला मिळाली ती अपलोड केली तरी पण चालेल. आता आपण जी प्रोसेस नेमकी काय आहे तर ती या ठिकाणी पाहूया. आता खालच्या ठिकाणी पहा प्रत्येकच मुद्दा या ठिकाणी पहा वाचण्याची आवश्यकता नाही की याच्यामध्ये पहा काय म्हटलेलं आहे. याच्यामध्ये या ठिकाणी सांगितलेलं आहे की या लिंकद्वारे विहित मुदतीत जर तुम्ही सादर केलं नाही तर याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित उमेदवाराची राहील. त्यानंतर याबाबत आलेल्या कोणत्याही प्रकारच्या विनंती अर्जाचा विचार केला जाणार नाही, याची सर्व उमेदवारांनी किंवा विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची. म्हणजे जे अपियर विद्यार्थी आहेत त्यांनी हे थोडंसं काळजीपूर्वक लक्षात ठेवायचे. आता या ठिकाणी आपण प्रत्यक्षात पाहूया की नेमकं तुम्हाला याच्यामध्ये काय भरायचंय. या ठिकाणी तुम्ही मोबाईल थ्रू सुद्धा हे अपलोड करू शकता. या लिंकवरती क्लिक करा आणि वरती तुम्हाला पण लिंक दिली. या ठिकाणी शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट BEd appear. आता या ठिकाणी BEd दिलंय, मी काल पण सांगितलं होतं की जे डीएड चे विद्यार्थी आहेत ते सुद्धा या ठिकाणी अपलोड करू शकतात. त्यांनी फक्त BEd इथं उल्लेख केलेला आहे, परंतु डीएड ची सुद्धा माहिती या ठिकाणी घेतली जात आहे. या लिंकवरती आपण क्लिक करायचे. या लिंकवरती आपण क्लिक केलं की तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारचा एक फॉर्म दिला जातोय. खाली दिलेली माहिती इंग्रजीमध्येच भरायची, इंग्रजीमधूनच तुम्ही ती माहिती फिलअप करायची. या ठिकाणी तुमचं लास्ट नेम म्हणजे लक्षात ठेवायचं. बघा इथं तुम्हाला दिसेल की डीएड किंवा बीएड किंवा DLED appear student information, बरोबर. म्हणजे वर जरी बीएड तुमचं असेल तरी सुद्धा पण डीएडच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा ही माहिती भरायची. फॉर्म एकदम साधा सोपा थोडकाच आहे. लास्ट नेम तुमचं सरनेम येणार आहे या ठिकाणी, तुमचं फर्स्ट नेम येईल, तुमचं स्वतःचं नाव यायचंय या ठिकाणी, तुमचं वडिलांचं येईल किंवा तुमचं पतीचं. म्हणजे या ठिकाणी एक लक्षात ठेवा, महिलांनी तुमच्या पतीच्या नावाने भरलेला असेल फॉर्म किंवा माहेरच्या नावाने भरला असेल, तुमचं हॉल तिकीट ज्या नावाने जनरेट झालेलं आहे, हॉल तिकीट तुम्ही किंवा तुम्ही परीक्षा टेटची ज्या नावाने दिलेली आहे तर तेच या ठिकाणी पूर्ण नाव टाकायचे. तुमचं माहेरचं नाव काय आहे याचं काही संबंध नाही, तुम्ही हॉल तिकीट टेटची परीक्षा ज्या नावाने दिली तर तेच नाव या ठिकाणी भरा. त्यानंतर या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर तुमचा टेट परीक्षेला तुम्ही जो नोंदवला होता तोच या ठिकाणी द्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी एक्झाम टाईप तुम्हाला बीएड किंवा DLED जे असेल ते तुम्ही या ठिकाणी एक चूज करा. त्यानंतर पहा टेट एक्झाम रोल नंबर, आता तुमचा रोल नंबर टाकायचा, टेटसाठीचा रोल नंबर किती आहे तो टाकायचा. आता ठिकाणी बघा तुमचा 10 अंकी रोल नंबर होता, तो 10 अंकी रोल नंबर तुम्ही या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी टेट एक्झामिनेशन रजिस्ट्रेशन नंबर म्हणजे टेटचा जो काही रजिस्ट्रेशन ID आहे तो आपण या ठिकाणी टाकायचा आहे. परंतु या ठिकाणी प्रॉब्लेम असा आहे की टेटचा रजिस्ट्रेशन ID 9 अंकी आहे आणि या ठिकाणी 10 अंकाशिवाय तो सेव्ह होत नाही. आता या ठिकाणी याच्यामध्ये कदाचित उद्या म्हणजे दुरुस्ती होऊ शकते, कारण आज या ठिकाणी बऱ्याच जणांना प्रॉब्लेम होता, कदाचित दुरुस्ती झालेली असेल तर तुम्ही तो टाकून बघा. जर समजा 10 अंक घेत असेल तर या ठिकाणी आजच्या दिवस वेट करा, तुम्ही उद्या जो काही 10 अंकी रजिस्ट्रेशन नंबर आहे तो तुम्ही म्हणजे 9 अंकी टाका, 9 अंकी पाक घेईल, परंतु सध्या घेत नाही. आणि जर समजा उद्या झालंच नाही तर मग या ठिकाणी काय करा, तुमचा जो काही पण 9 अंकी रजिस्ट्रेशन ID आहे त्याच्या सुरुवातीला पण 0 टाका, म्हणजे या ठिकाणी तो 0 येईल आणि मग तुमचा जो काही 9 अंकी रजिस्ट्रेशन ID आहे तो या ठिकाणी टाका, शक्यतो तो पाक घेईल. तर असा तुम्ही टाकू शकता. शेवटी जर बदल नाही झाला तर, बदल झाला तर मग तुम्ही 9 अंकी टाकू शकता. या ठिकाणी बीएड किंवा डीएडचा रिझल्ट डेट काय आहे, तुमची तारीख लक्षात ठेवा. म्हणून या ठिकाणी हे खूप महत्वाचं होतं की या ठिकाणी तुमचा निकाल कधी लागलेला आहे त्याच्या तारखेपासून तुम्हाला एका महिन्याच्या आतमध्ये ही प्रोसेस करायची होती. आता ही प्रोसेस म्हणजे ही लिंक त्यांनी काल दिली किंवा सॉरी आज दिलेली आहे, परंतु पोस्टाने किंवा ईमेलने किंवा हस्तपोस्ट तुम्हाला करायचं होतं. आता तुमची तारीख जरी झालेली असेल, म्हणजे लक्षात ठेवा तुमची तारीख जरी झालेली असेल तर तरी तुम्ही ते कळवा, तरी ते अपलोड करा. अन्यथा तुम्ही परत विचार करा की सर मग आमची तारीख संपून गेली, एक महिना झालाय, मग आता या ठिकाणी आम्ही अपलोड करू का करू नको, त्या ठिकाणी तुम्ही बिनधास्त अपलोड करा, कारण त्यांनी ही प्रोसेस आपण म्हणूया की सुविधा आजपासून दिली, त्यामुळे या ठिकाणी ते चालू शकतं. त्यामुळे तुम्ही तुमचा रिझल्ट कधी लागलाय त्या ठिकाणी तुम्ही जूनमध्ये लागलेला असेल, तर ती तारीख तुम्हाला या ठिकाणी टाकायची. तारीख टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला फाईल अपलोड करायची. या ठिकाणी म्हटलं की BED DEd result pass marksheet. आता या ठिकाणी तुमच्याकडे मार्कशीट तुम्हाला कॉलेजने दिलेला असेल किंवा नसेल, परंतु तुमच्याकडे ऑनलाईन PDF असेल जे तुम्ही रिझल्ट काढलेला असेल तर ती PDF तुम्ही अपलोड करून टाका. कॉलेजच्या मार्कशीटची वाट बघत बसू नका, ना त्या ठिकाणी वेळ निघून जाईल. तुम्ही ऑनलाईन अपलोड करा, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि बस शेवटी सबमिट करायचे. एवढी साधी सोपी प्रोसेस असणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा की तुमचं DEd किंवा BEdच्या तुम्ही शेवटच्या वर्षात होता, तुम्ही टेटची परीक्षा दिलेली आहे. आता फक्त तुम्हाला हे काम करायचे, तुमचा जो रिझल्ट आहे पास असेल म्हणजे पासच असायला पाहिजे. जर तुम्ही पास असाल तर त्या बेसवरती या ठिकाणी तुमचा रिझल्ट शो होईल. जर तुम्ही हे मार्कशीट अपलोड केले नाहीत, म्हणजे समजा डीएडचा किंवा समजा रिझल्ट लागायचा बाकी असेल, एखाद्या कॉलेजचा रिझल्ट लागायचा बाकी असेल युनिव्हर्सिटीचा, कारण SNDT मधून BEd केलं जातं, पुणे युनिव्हर्सिटीमधून केलं जातं, बऱ्याच युनिव्हर्सिटी आहेत. काही युनिव्हर्सिटीचा रिझल्ट बाकी असेल तर या काय होऊ शकतं की जर तुमचे मार्कशीट नसतील तर तुमचा रिझल्ट टेटचा दाखवला जाणार नाही. म्हणजे रिझल्ट या 4-5 दिवसामध्ये पण लागू शकतो, कारण हे जी काही माहिती पण मागवली जात आहे याचा अर्थ आहे की रिझल्ट लावण्याची प्रोसेस ही लवकरच म्हणजे संपेल किंवा आपण रिझल्ट ही प्रोसेस संपेल आणि रिझल्ट डिक्लेअर होईल. त्यामुळे पण रिझल्ट हा या 4-5 दिवसामध्ये पण लागू शकतो आणि लागेल. त्यामुळे तुम्ही ते अपलोड करा, म्हणजे तुमचा रिझल्ट पण दिसेल. आणि जर या ठिकाणी तुम्ही ते अपलोड नाही केलं तर तुमचा रिझल्ट दाखवला जाणार नाही. मग याचा अर्थ असा आहे की तुम्हाला तो कधीच बघता येणार नाही असं नाही. मग तुम्ही काय करायचं, टेटचा रिझल्ट जर डिक्लेअर झाला नंतर तुमचा ज्यावेळेस डीएडचा किंवा बीएडचा रिझल्ट डिक्लेअर होईल, तुम्ही लगेचच ही जी लिंक आहे ती भरायची आहे किंवा पोस्टाने किंवा मेलने किंवा हस्तपोस्ट त्या ठिकाणी तुमची जी मार्कशीट आहे ती परीक्षा परिषदेला पोस्ट करायची आहे. पोस्ट केल्यानंतर मग तुमचा रिझल्ट दाखवला जाईल. म्हणजे असं होणार नाही की तुम्हाला हीच मुदत आहे, परंतु एक लक्षात ठेवा की तुमचा डीएड बीएडचा निकाल लागल्याच्या तारखेपासून एका महिन्यामध्ये तुम्हाला ही प्रोसेस करावी लागेल. म्हणजे असं करू नका की 2 महिन्यांनी तुम्ही त्या ठिकाणी त्यांना कळवलं तर मग मात्र त्यावेळेस या अडचणी येऊ शकतात, कारण त्यांनी स्पष्टपणे पण सांगितलेलं आहे की या ठिकाणी विहित मुदतीमध्ये तुम्हाला कळवायचं आहे, म्हणजे निकाल लागल्याच्या तारखेपासून एका महिन्याच्या आतमध्येच तुम्हाला हे कळवावं लागेल. तर बघा, डीएड बीएड तुम्ही अपियर असाल आणि परीक्षा दिली असेल तर त्यासाठी तुम्हाला नेमकी तुमचे मार्कशीट अपलोड करण्यासाठी कोणती प्रोसेस करायची आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमधून पाहिली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.